या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
अठराव्या शतकात महाराष्ट्रात महिला शिक्षण आणि समाज सुधारणेचे महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची एकशे एक्क्याण्णवी जयंती महामित्र परिवाराच्या वतीने बालिका दिन म्हणून आगळ्या वेगळ्या पद्धतीने बालिका सन्मान करून साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित बालिका व मान्यवरांचा सन्मान सावित्री उत्सव आकाश कंदील दिनदर्शिका देऊन करण्यात आला. तसेच या उत्सवास उपस्थित असणाऱ्या नागरिकांना स्नेह भोजनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. भारताच्या प्रथम महिला शिक्षिका ही एवढीच ओळख सावित्रीबाईंची पुरेशी नसून तर त्या एक उत्तम कवयित्री, अध्यापिका, समाजसेविका, त्याबरोबरच देशातील पहिली विद्याग्रहण करणारी स्त्री आणि भारतातील स्त्रीमुक्तीच्या त्या आद्य प्रवर्तक, महिलांच्या मुक्तिदात्या अशीही त्यांची ओळख आहे. अशा या महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याचेच औचित्य साधून तीन जानेवारी रोजी सिन्नर शहरात महामित्र परिवाराच्या वतीने सावित्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार परिसरातील बालिकांना मानाचे स्थान देऊन त्यांना व्यासपीठावर बसवून त्यांचा सन्मान करण्यात आला. बालिकांच्या हस्ते स्त्री शिक्षणाचे प्रणेते सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ व फातिमा शेख यांच्या संयुक्तिक प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी काही चिमुकल्या मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या आत्मचरित्राचे कथन केले.
मला मी सावित्रीबाई फुले म्हणजे तुमची लाडकी सावित्री. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुलेंशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं की ज्यांच्याशी माझं लग्न झालं ते निव्वळ सामान्य माणूस नाही, तर ते लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारे क्रांतीसूर्य होते. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यातील सर्व धर्मीय मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. ते वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखा जगला तर काम तमाम होतं, वाघासारखा जगला तर नाम होतं. कार्य घडतर होतं, जोखमीत होतं, परंतु शिवरायांच्या मावळा प्रांतातील आम्ही देखील मावळांचे वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनींची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोलिका इस्त्र होती. सामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कसं काय धर्म बुडतो यांचा? इतका तकला तो असू शकतो धर्म? आमच्या प्रगतीत प्रत्येक आड येणारी प्रत्येक धून बुडाली काय आणि तरली काय, आम्हास काय उपयोग त्याचा?
हॅलो हॅलो,
आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं.
लोखंडे लोखंडे बोलतो.
ह्यात झीज होती, हानी होती, अपमान होता, परंतु उद्याचं सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता.
दोन्ही काढले का? हां, ठीक आहे. किती वाजता सकाळी?
आम्ही त्यासाठीच तर बांधले गेलेलो आहोत.
शेठजी मला म्हणाले, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसू पुसायचे आहे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची आहे. शिक्षणाने अज्ञान दूर होतं, माणसामधील नवी ऊर्जा निर्माण होते, माणूस नवे नवे विचार करू लागतो. आणि सावित्री, त्याचसाठी आपल्याला शिक्षण द्यायचे, उद्याचे सूर्य घडविण्यासाठी आपल्याला काम करायचे. सांग, देशील मला साथ? मी नुकताच होकार दिला नाही तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेला शिकवायला जात असताना अचानक एक घटिंगड माझ्या समोर आला. तो मला म्हणाला, हे टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर तू. तुला तुझी अब्रू प्यारी की शिकवणं? कदाचित तो विसरला असावा की मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव फुलेंची पत्नी होते. त्याच्या कानाखाली एक सनसनीत जाळ काढताच भर दिवसात त्याच्या डोळ्यासमोर काजळ चमकले. मी त्या क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलाय, थोबाड फुटलंय, पण पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, त्याचबरोबर गुलामगिरी, शेतकऱ्यांचे आसूड हे त्यांचे हे शेटजींचे बहुचरित समाज हे त्यांचे हे शेटजींचे बहुचरित ग्रंथ होते. ते सांगतील त्या गतीने, ते सांगतील त्या वेगाने मी ते ग्रंथलेखनामध्ये त्यांना मदतही करू लागले. या ग्रंथलेखनाचा माझ्या खूप प्रभावीपणे परिणाम पडला.
गुरुजन वर्ग, सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी मा तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी सावित्रीबाईंचा सावित्रीबाईंचा जन्म झाला. सावित्रीबाईंच्या आईचे नाव महालक्ष्मी तर वडिलांचे नाव खंडोजी खंडोजी नवसे पाटील असे होते. सावित्रीबाईंचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी अवघ्या नवव्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. क्रां सावित्रीबाई त्यावेळी निरक्षर होत्या. सा- लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई सावित्री ज्योतिबा फुले व सावित्रीबाई एको एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सात एको अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील बाजारपेठेत मुलींची पहिली शाळा काढली. बाजारपेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यां सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असताना लोक अनेक लोकांनी त्यांच्यावर अनेक लोकांनी त्यांना विरोध केला. सावित्रीबाई तरी डगमगल्या नाही. सावित्रीबाईंनी सावित्रीबाईंनी सा त्यांनी दीनदुबळ्यांना, अनाथांना, शेतमजुरांना आधार दिला. त्यांनी त्यांनी सुबोध रत्नाकर यांसारखी दर्जेदार पुस्तके लिहिली. आज सावित्रीबाई जरी आपल्यामध्ये नसल्या तरी त्यांचे विचार आपले रोमरोम भरून टाकतात.
नमस्कार, माझे नाव देविका उज्ज्वल भजरे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई यांच्या आयुष्यातील एक गोष्ट सांगणार आहे. सावित्रीबाई फुले या दररोज मुलींना शाळेत शिकवायला जात असे, त्यामुळे गावातल्या लोकांचा त्यांच्यावर राग असे.
त्यामुळे ते त्यांच्या अंगावर चिखल, माती, शेण फेकत असे. एके दिवशी मवाली यांची टोळी फिरली व ती सावित्रीबाई फुले यांना आडवी झाली. त्यातला एक मवाली पुढे आला आणि म्हणाला, ए बाई, कुठे चालली, मागे फिर. मग सावित्रीबाई फुले म्हणाल्या, मी मागे फिरणार नाही. मग तो मवाली म्हणाला, तू मागे फिरणार नसशील तर मी तुझी भर रस्त्यात अब्रू लुटेल. हे ऐकून सावित्रीबाई यांना खूप राग आला. त्यांचे डोळे लाल झाले, डोळ्यातून आग पेटली, अंगात वीज चमकली. त्यांनी पदर खोचलं, सगळे बळ एकत्र करून त्याच्या एक गालात दिली. नंतर बाकीचे मवाली पळायच्या तयारीत होते. तो मवाली गालावर हात ठेवून बाजूला झाला. नंतर तो मवाली बाजूला झाला.
मान्यवरांच्या हस्ते या बालिकांचे व उपस्थित मान्यवरांचे सावित्री उत्सवात तयार करण्यात आलेल्या आकाशकंदिलाचे व मराठा सेवा संघाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या दोन हजार बावीस या सालच्या दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले व उपस्थितांना स्नेहभोजनाचे आयोजन देखील करण्यात आले. या प्रसंगी महामित्र दत्ता वायचळे, डॉक्टर श्यामसुंदर झळके, युवा नेते उदय गोळेसर, राजेंद्र मिठे, नामदेव लोंढे, गोविंद माळी, दिलीप मंडलिक, राजेंद्र गवळी, दत्ता सरोदे, भाऊसाहेब पवार, एकनाथ लोंढे, यशराज वायचळे, साईराज वायचळे, पप्पू शेख, गुलाबभाई सय्यद, प्रमिला घरटे, अनुसया वायचळे, स्वाती वायचळे, मैना गोळेसर, माया लोणारे, अनिता लोणारे, सरला लोणारे, संगीता राजगुरू, प्रकाश भाटजिरे, अशोक वायचळे, नरेश भाटजिरे, विष्णू लोहकर, बद्रीनाथ लोखंडे, सय्यद अहमद, स्वरा मिठे आदींसह परिसरातील बालक बालिका व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
क्रांतीज्योती सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांचा जन्मोत्सव जयंतीनिमित्त आपण हा कार्यक्रम करत आहोत. आज आपण या ठिकाणी सावित्रीबाईंनी शिक्षणात आणल्यामुळं आज मुली उच्च शिक्षित झालेल्या आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावर त्या कार्यरत आहेत. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, भारताच्या महिला राष्ट्रपती पहिल्या प्रतिभाताई पाटील होत्या आणि आता भारतरत्न ज्या होत्या त्या मदर मदर टेरेसा, अशा अनेक नावं आपल्याला घेता येतील. आज मुली या सर्व शिक्षणामुळे या पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आपल्या घरामध्ये शिक्षणापासून कुणीही वंचित ठेवू नये आणि आपण ज्या समाजात ज्या अनिष्ट प्रथा आणि ज्या परंपरा आहे त्याच्या विरुद्ध लढा देत आणि शिक्षणाचं महत्त्व हे समजून सांगण्यासाठी आपण त्या सावित्रीबाईपासून प्रेरणा घेऊया आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा एक संदेश सर्व समाजामध्ये जाईल. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय.
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, राष्ट्रीय बाली बाली बालिका दिन, स्त्री मुक्ती दिन आणि बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती.
तीन जानेवारी ते बारा जानेवारी या राष्ट्रमातांच्या दशरात्र उत्सवामध्ये गेल्या वीस वर्षापासून आपण महाराष्ट्रात सर्वप्रथम नगरपालिकेच्या बचत गटांच्या माध्यमातून आणि महामित्र परिवाराच्या संकल्पनेतून सहकार्यातून दशरात्र उत्सव ही संकल्पना मांडली आणि त्यासाठी शासनानं परवाच्या शासन परिपत्रकास त्यात नमूद करून त्याला मान्यता दिली. महाराष्ट्रातील सर्व शाळा महाविद्यालय या ठिकाणी दशरात्र उत्सव साजरा होणार आहे. स्त्री शक्ती स्त्री मुक्ती याच्या भाषा करणं फार सोपं आहे, परंतु त्याप्रमाणे स्त्रीचं सबलीकरण व्हायला हवं. स्त्री नुसती शरीरानं सशक्त राहून चालणार नाही, ती मनानं, आरोग्यानं, सामाजिकदृष्ट्या व सर्व प्रकारच्या प्रतिकाराला ती सज्ज असली पाहिजे. आणि म्हणून या दशरात्र उत्सवामध्ये राज्यातील सर्व जे बचत गट आहेत, सर्व महिला मंडळ आहेत, सर्व सामाजिक संघटना आहेत, या सर्वांना मी अतिशय नम्रतेचं आवाहन करतो की या दशरात्र उत्सवामध्ये आपण जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाई, मदर तेरेसा, फातिमा बेई, ताराराणी, अहिल्यामाई या मातांचा जयघोष करा, त्यांच्या विचारांच्या पुस्तिका मांडा, पुस्तिका द्या. जानेवारी महिना मकर संक्रांत येते आणि या मकर संक्रांतीच्या दरम्यान तीन जानेवारी ते बारा जानेवारी दशरात्र उत्सवामध्ये माझे सर्व महिलांना आवाहन राहील की आपण प्रत्येक महिलेनं दशरात्र उत्सवामध्ये आपल्या घरी हळदी कुंकू करावं. हळदी कुंकवाची संकल्पना या देशामध्ये सावित्रीमाई फुलेनं सुरू केली. हळदी कुंकवाची कल्पनेची जनकच सावित्रीमाई फुले आहेत आणि त्या सावित्रीमाई फुलेंच्या हळदी कुंकवाच्या दिवशी तमाम सगळ्या महिला फक्त सौभाग्यवती ज्या आहेत त्यांनाच बोलवतात आणि विधवा झालेल्या महिलांना मात्र तिथे बोलवत नाही. माझी या बाबतीत नेहमी आग्रहाची विनंती राहील की आपण आपल्या घरातील आईला, विधवा आईला, विधवा बहिणीला, विधवा मामीला, विधवा चुलतीला, विधवा मावशीला आपण अपमानित करतो. या खोळचट कल्पना आहेत. एखादी बाई, एखादी आई विधवा झाली त्यात तिचा काय दोष? पण पुरुष रचनेमध्ये तिला सतत अपमानित करण्यात येतं. स्त्री शिक्षणातूनच प्रगती होऊ शकते. एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होऊ शकतं.
आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या स्त्री सन्मानाचा जागर आपल्या घरातून केला पाहिजे. स्त्री शक्ती ही आदिशक्ती आहे, तिचा सन्मान आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होतोच. या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीचं प्रबोधन आणि भोजनाचा आस्वाद सर्व या जात सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो, आपण सर्व या कार्यक्रमाला आलात. अधिक बोलणं उचित ठरणार नाही, पण माझी सर्वांना विनंती की आपण अशा अशा पद्धतीचे उपक्रम जरूर जरूर आचरणात आणावे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.